आणि मुंबईच्या जुहू चौपाटीवर घरगुती बाप्पांच्या विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या भक्तिभावाने भाविक आपल्या बाप्पांचं विसर्जन करतायत. प्रशासनाकडनं देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. आढावा घेतलाय Akshay Bhatkar.
आज अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीला जुहू चौपाटीवर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाप्पांचं विसर्जन होतं. मी सध्या जुहू चौपाटीवर आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो पहिले पहिले जे बाप्पांचं विसर्जन आहे ते सध्या या ठिकाणी सुरू आहे. पहिलीच मूर्ती या ठिकाणी आलेली आहे जुहू चौपाटीवर. हा एक घरगुती गणपती आहे आणि गणी आणि या घरगुती गणपतीचं विसर्जन या ठिकाणी होत आहे. याप्रमाणे दरवर्षी जुहू चौपाटीवर जवळजवळ दहा ते पंधरा हजार गणपतीच्या गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत त्यांचं विसर्जन केलं जातं. त्याच्यामध्ये घरगुती गणपती असतील, त्याचबरोबर जे सार्वजनिक गणपती असतात अंधेरी, विलेपार्ले, सांताक्रूज या विभागातले, त्या सगळ्यांचं विसर्जन जे आहे ते याच ठिकाणी होतं, म्हणजे जुहू चौपाटीवर होतं. आणि त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सोयीसुविधा देखील मुंबई महानगरपालिकेतर्फे केल्या जातात. त्याचबरोबर पोलीस देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी असतात, त्यांचा फौजफाटा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. आपण बघू शकतो या ठिकाणी जो जो एक निरीक्षण मनोरा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे, त्या निरीक्षण मनोऱ्यावर हे फायर ब्रिगेडचे अधिकारी या ठिकाणी आहेत ते लक्ष ठेवून असणार आहेत. आता यानंतर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायर ब्रिगेडचे अधिकारी, पोलीस दल या ठिकाणी तैनात असणार आहे. ठिकठिकाणी ज्या नागरिकांच्या सुविधा आहेत त्या सुविधा पुरवण्यासाठी बीएमसीने या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांचे वेगवेगळे जे स्टॉल आहेत ते देखील या ठिकाणी उभारलेले आहेत. अशा प्रकारे सध्या तरी या ठिकाणी गणपतींचं आगमन झालेलं नसलं तरी देखील थोड्या वेळामध्ये, अगदी थोड्या वेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी या ठिकाणी होईल. त्याचबरोबर वेगवेगळ्या विभागातील गणपती देखील या ठिकाणी विसर्जनासाठी आणले जातील. कॅमेरामन अजय गुप्तासह Akshay Bhatkar, ABP Majha, Mumbai.